नमस्कार, तुम्ही कसे आहात? चांगले असालच. सध्या निवडणुकीची धुमश्चक्री सुरू आहे. बघा पटतंय का ते? पवार, मोदी किंवा गांधी परिवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे, इतर कोणी नेते तुम्हाला ओळखत नाही. तुम्ही त्यांच्यापैकी एका कोणाची तरी बाजू घेऊन आपल्या जवळच्या मित्रांशी, नातेवाईकांशी भांडता. तुमच्या मित्राचे रूपांतर कटवटीत होते. तुमचे मित्र शत्रू बनतात. तुमच्या एखाद्या मित्रानं तुमच्या तथाकथित महान नेत्याला नाव ठेवले किंवा स्वतःच्या आवडत्या नेत्याची स्तुती केली तर तुम्हाला राग येण्याचं कारण काय? वेळप्रसंगी मदतीस येणारे मित्र महत्त्वाचे की जे तुम्हाला राजकीय नेते महत्त्वाचे? तुमच्या वाढदिवसाला, लग्नाला, पार्टीला, संकटात आणि प्रसंगी खांदा द्यायलाही कुठला नेता येणार नाही. तेव्हा तुमचे मित्र आणि नातेवाईकच येणार आहे. बघा पटतंय का? इलेक्शनच्या धुमश्चक्रीत आपल्या रिलेशन म्हणजे संबंधावर काय परिणाम होईल असे कृत्य करू नका. शेवटी आपणच एकमेकांना कामात येणार आहोत. तुम्ही भावी देशाचे नागरिक आहात. आपल्या भारत देशाला आपण तरुणाईचा देश म्हणून ओळखतो. म्हणून तुमची ताकद दाखवून द्या. प्रबोधिनी कार्यक्रम, जागरूकता येऊ द्या. निवडणूक प्रक्रियेचा प्रचार व प्रसार करा. या समाजमाध्यम फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, व्हॉट्सॲप आपली ताकद दाखवून द्या. मतदान हे निष्पक्ष असते. ते कोणी नेत्यांच्या विचारकरता दिले जाता कामा नये किंवा नेत्यांनी आमिष दाखवून किंवा त्यांच्या बरगुलून म्हणजेच पैसा घेऊन तुम्ही स्वतःला विकू नका. म्हणूनच तुमचे मत हे प्रामाणिकपणाने द्या. हाच प्रामाणिकपणा तुमच्या भावी आयुष्यात तुम्हाला कामी येणार आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक क्षेत्रात उन्नतीसाठी प्रामाणिकपणा, सत्य व निष्ठा हे त्रिसूत्री कामी येतील, हे लक्षात घ्या. मत हे निपक्षपाती पद्धतीने द्या. तुमचे मत देश घडवू शकते याची खात्री बाळगा. चांगला, समंजस, योग्य नेत्याला निवडून देऊन व त्या देशासाठी एक प्रामाणिक प्रयत्न करीत आहात. चांगला नेता निवडून देण्याची जबाबदारी तुमच्यावरती आहे. ही नक्कीच जबाबदारी तुम्ही पार पाडा, ही विनंती मी करतो. आता तुम्ही मताच्या रणांगणात उभे आहात. आता माघारी नाही. आता तुमच्या मनात प्रश्न असेल, ही निवडणूक प्रक्रिया कशी असते? मतदानाची प्रक्रिया, मतदान प्रक्रिया, नियम, अटी, आचारसंहिता या सर्वांविषयीची माहिती एंड स्क्रीनवरती पहा. हा विषय, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला विषयी अभिप्राय जरूर कळवा.